सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
दारू पिऊन सतत त्रास देतो या कारणावरून दोन जणांनी केला एकाचा खून. मागील सहा महिन्यांपासून दारू पिऊन वेळोवेळी केलेल्या मारहाणीच्या रागातून लाकडी दांडक्यानं आणि गळा आवळून एका जीवे ठार मारल्याची घटना रासे तालुका खेड गावाच्या हद्दीत उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोन जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद दाखल करण्यात आली आहे. संदीप उर्फ बाळाशीराम शिवाजी खंडे, वय वर्ष चाळीस, राहणार ठाकर वस्ती रासे असं खून करण्यात आल्याचं नाव आहे. सुरेश ज्ञानेश्वर मेंगाळ, वय वर्ष छत्तीस, राहणार ठाकर वस्ती रासे आणि दिलीप उर्फ टपाल अघान, नाव पत्ता माहिती नाही, यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद पवार यांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील सहा महिन्यांपासून सुरेश याचा दूरचा मामा संदीप हा छोट्या मोठ्या कारणावरून लोकांसमोर वाकडे तिकडे बोलून मारहाण, शिवीगाळ करायचा. त्यामुळे त्याचा राग अनावर झाल्यानं संदीपला कायमचं संपवण्याच्या उद्देशानं दिनांक अठराला तो दारूच्या नशेत असल्यानं त्यात जास्त दारूचं आमिष दाखवून रासेगावच्या हद्दीतील मुंगसे वस्ती ओढ्याजवळील शेतात निर्जनस्थळी झोपावलं. दारू आणण्यासाठी जातो असं सांगत सुरेश आणि जवळचा मित्र दिलीप उर्फ टपाल अघान याला सोबत घेऊन संदीप झोपलेल्या ठिकाणी येऊन टपाल यानं जवळ असलेल्या लाकडी दांडक्यानं संदीप उर्फ बाळशीराम याच्या तोंडावर लाकडी दांडक्यानं जोरजोरात मारहाण केली. त्यानंतर सुरेश यानं हातानं त्याचा जीव जाईपर्यंत गळा आवरल्यावर संदीपची पूर्णपणे हालचाल थांबली. त्यानंतर त्याला बाजूच्या झुडपात ढकलून दिला. पुढील तपास चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न झराड करत आहेत.